बघा, ओबीसी सुद्धा जर इथल्या गव्हर्नमेंटला झुंडीची भाषा कळत असेल, शिवराळ भाषा कळत असेल, एक माणूस ज्याला महाराष्ट्र माहिती नाही, ज्याला आरक्षण माहिती नाही, तो जर मुंबईला वेठीस धरत असेल, मुख्यमंत्र्यांची आईमाई काढत असेल, तर ओबीसी सुद्धा आपल्या हक्काने अधिकारासाठी रस्त्यावर उतरेल आणि त्याची आम्ही बैठक आज घेत आहोत. आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू आणि ओबीसींना सुद्धा रस्त्यावर उतरवू, एवढंच आम्ही सांगू.
आज सरकारने एक निर्णय घेतला आहे, कास्ट व्हॅलिडिटी समिती असेल किंवा वंशावळ समिती असेल, त्याला 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ दिली.
हे बघा, जरांगेचं एक आंदोलन आणि शासन बेजबाबदारपणे GR काढणं असो किंवा निर्णय घेणं असो, एखाद्या भटक्या विमुक्ताला जर एखादं कास्ट सर्टिफिकेट काढायचं म्हणलं तर 6-6 महिने कालावधी लागतो आणि शासन सर्टिफिकेट वाटतंय, हा कुठला न्याय? शासनाला सर्टिफिकेट वाटण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि अशा वंशावळी शोधणं, नोंदी शोधणं आणि सर्टिफिकेट वाटणं, मला वाटतं हे शासन बेकायदा वागतंय, बेजबाबदार वागतंय आणि ओबीसीचं आरक्षण संपवतंय.
पण आजच्या बैठकीत काय आपण प्रामुख्याने मुद्दे, आंदोलन ठाम आहे, आंदोलन?
आजच्या बैठकीमध्ये आम्ही ओबीसीतल्या तमाम वेगवेगळ्या ज्या जात समूहाचे जे प्रमुख आहेत, संघटनांचे जे अध्यक्ष आहेत, ऍक्टिव्हिस्ट आहेत, नेते, त्यांना बोलवलेलं आहे. आता मुळामध्ये आपण जे आता मुंबईमध्ये पाहतोय की कशा प्रकारे सरकारला वेठीस धरलं जातंय. सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचा आदेश असताना की नवी मुंबईमध्ये तुम्ही सोय करा, तरी आदेश असताना आंदोलकांचे पण हाल होतात ते, तरी पण त्या मनोज जरांगेच्या या दबावाला आणि हटकोर भूमिकेला सरकार बळी पडतंय. आणि त्या माध्यमातून जे आम्हाला आता जे पुढच्या आपण ते म्हणतो सावध ऐका पुढच्या हाका, तर अशा पद्धतीने या दबावातनं आज तो त्या समितीला एक्सटेन्शन दिलं. उद्या उद्या उठून आणखीन त्या सगळे सोयऱ्यासारखा कुठला तरी एखादा GR परत काढला जाईल आणि तो कायद्याने चॅलेंज करता करता आम्हाला 6 महिने लागतील आणि आमचं राहिलेलं ओबीसी आरक्षण संपून जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, त्यामुळं आम्ही सगळ्या ओबीसी समाजातल्या जात समूहातल्या नेत्यांची, ऍक्टिव्हिस्टची आम्ही आता मोठ बांधतोय आणि आंदोलनाचं रूपरेषा कशा प्रकारे आंदोलन आम्हाला घेता येईल, लॉंग मार्च काढायचा, संघर्ष यात्रा करायची, उपोषण करायचं, आंदोलन करायचं, असा आम्ही सर्वानुमते आता आमची बैठक आहे. 2-3 तास आमची ती बैठक चालेल आणि त्याच्यामध्ये आम्ही याच्या पुढचा जो आम्ही मार्गक्रमण करेल. पण एक आहे की आमच्या ओबीसी आरक्षण कोण ओरबडून घेत असेल किंवा ओबीसी आरक्षणाचा आमची शेवटची घरघर आहे, आम्हाला करा किंवा मरा ही आता स्थिती आलेली आहे. कारण की तिथं आमदार खासदार पाय घड्या घालतात, ते मांडीला मांडी लावून बसतात ते. त्यामुळं आम्हाला आता आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ही आम्ही सर्व सर्व एक आमची वज्रमूठ करू आणि वज्रमूठ करून कशा पद्धतीनं याला काउंटर करायचं आणि आमचं आरक्षण वाचवायचं या संदर्भामध्ये भूमिका घेऊ.
तुम्ही आंदोलनावर ठाम आहे?
आंदोलनावर आम्ही ठाम.